पण खरं सांगू का, त्यात आता असा चटकन कुणावर तरी विश्वास ठेवायची भीती वाटते मला. त्याचा सौमित्रसारखा असा आगापिछा नसलेला माणूस हा सतत आपल्या घरात असतो. मला काळजी वाटते तुम्हा सगळ्यांची.
नाही नाही मिथिला, हे बघ, अजिबात काळजी करू नकोस. हे बघ, त्याची नजर ही स्वच्छ आणि निर्मळ आहे. हे बघ, माझ्या वयाच्या अनुभवावरून मी तुला सांगतोय बरं का हे. आणि तरीही समजा भीती वाटलीच तरी सुद्धा आसपासच्या गोंगाटात स्वतःच्या मनाचा आवाज ऐक, सगळे कन्फ्युजन्स दूर होतील.
त्याने पहिल्यांदा मला ओपन चॅलेंज दिलंय.
बेबी, ओपन चॅलेंज म्हणजे?
काल तो मला बोलता बोलता असं म्हणाला, ते गुंड माझ्या सांगण्यावरनं आले होते. नंतर त्याने ते फिरवलं की मी मस्करी करतोय वगैरे वगैरे. पण ना वृंदा, मला राहून राहून असं वाटतंय की हा सौमित्र आपल्या सुखाच्या आड येणार.
तुम्हाला सुट्टी आहे का? अहो मग चला, आपण सगळे मिळून लगोरी खेळू.
सुट्टी नाहीये, मी निघालेच आहे. मी फक्त.